कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यांमध्ये घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिले आहेत. याच अनुषंगाने अंबरनाथ तालुक्यातील अठ्ठावीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षण नुकतेच जाहीर करण्यात आले आहे. तालुक्यातील बुर्दुल व साई या दोन जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत, तर डोणे, मांगरुळ, सागावमधील जागा अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. यामध्ये आठ ग्रामपंचायतमधून सर्वसाधारण स्त्री आरक्षण, चार जागा नागरिकांचा प्रवर्ग आणि इतर ग्रामपंचायतमध्ये चार खुले वर्ग आरक्षण जाहीर करण्यात आले आहेत. ही सोडत अंबरनाथ तहसीलदार अमित पुरी यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी विद्यालय या ठिकाणी लॉटरी पद्धतीने करण्यात आली आहे. आता या आरक्षणामध्ये कोणत्या पक्षाला याचा फायदा आणि कोणत्या पक्षाला तोटा होणार आहे हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
आज दोन हजार पंचवीस ते तीस या पाच वर्षांच्या कालावधीसाठी माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांच्या आदेशानुसार सरपंच आरक्षण निश्चित करण्यासाठी सोडत सभा आयोजित केली होती. त्यामध्ये अनुसूचित जाती महिला किंवा स्त्री, अनुसूचित जाती स्त्री या प्रवर्गासाठी एक पद, अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एक पद, अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी एक पद, अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी दोन पदं, नाग नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग स्त्रीसाठी चार पदे, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग या प्रवर्गासाठी चार पदे, सर्वसाधारण स्त्री या प्रवर्गासाठी आठ आणि सर्वसाधारण या प्रवर्गासाठी सात, अशा प्रकारे एकूण अठ्ठावीस ग्रामपंचायतीचं आरक्षण सोडत सभा सर्वानुमते आणि कुठलाही आक्षेप न होता अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडली आहे.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Ambernath.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.